अगं मम्मी आवर ना लवकर, किती टाइमपास करतेय. आणि पप्पा तुम्ही इथं कुठं आणलं आम्हाला?
हा वडाची पूजा करायला आणलं. आज वट पौर्णिमा आहे ना, इथं वड या समोर दिसला का?
हो हो
इथं वडाची पूजा करायला आणलं. इथं आपल्या गावामध्ये ना एकच वड आहे आणि पुरं गाव त्या वडाची पूजा करून राहिले सगळ्या बाया गावातल्या आपल्या. तिथं एवढी गर्दी आहे, इथं संध्याकाळी 7 वाजेपर्यंत नंबर नाही लागायचा. तिला म्हटलं चल मग आपण जाऊ चाटरीला. मग आपण आता या चाटरीच्या रस्त्याला आलोय.
हां,
इथं काय जास्त गर्दी नाही राहत असं, बरोबर ना?
हो बरोबर.
आवरलं का तुझं?
हम्म.
चल पटकन मग आता.
तुम्हाला गजरे आणायला लावले होते ना मला.
गेलो होतो गावामध्ये पण कुठंच गजरे नाही दिसले.
थोडीशी फिकी पडायला लागले ना मी.
हा ना, काय असं हवा पण लई आहे, गजरा पण नसतं राहिला डोक्याला.
मग
राहिला असता.
हा ना,
हो इथं मोकर हवा आहे, साडी उडू राहिली मावली.
आता पावसाचे दिवस आहे, तेव्हा हवा राहणारच आहे.
लय भारी ठिकाणी आणले हो तुम्ही.
हा मग त्या गावामध्ये एवढे नंबर लागेले त्या वड्याच्या पूजा करायला. हा एवढं मोठं गाव आणि एवढ्या बाया, त्याच्यामुळे तुला आता इथं आणलंय.
हम्म.
इथं पाय बरं कोणीच नाही, निवांत आहे एकदम.
दीदी हो ना.
हा
लटकत का? कुणीकडे तोंड करू?
इकडेच आहे ना या साईडने सावलीचं. हे काय इथं पहिली पूजा करेल आहे ना?
हा इथं करेल बघा.
हा इथंच कर, म्हणजे हवेने दिवा पण नाही उडणार.
हो बरोबर.
अरे तू काय जोका खेळू राहिला का? हा
खाली पडल बर का, आला का?
चादर आणायला लागत होती दीदी.
एवढा एवढा काय पप्पा तुला
हा ना मग.
हा बस, त्याला काय होत नाही, खाली चांगली जागा आहे. हे काय काय आणलंय?
हे वटी भरण आणलंय, परत कापसाची माळ आणली आहे, हळदी कुंकू आणलंय,
दोरा आणलाय,
दूध आणलंय, आंबा आणलाय, हळदी कुंकू आणले, दिवा आणलाय, घंटी आणली, कापूर आणलाय, काडीपेटी आणली,
हा ना,
फुल पण आणले,
वात आणली.
वर आणलाय, वटी भरण आणलंय, खोबरं आणि शेंगदाण्याचा प्रसाद आणलाय, केळीचा प्रसाद आणलाय.
वडाची पूजा का करते?
सात जन्मी नवरा मिळो म्हणून असं मी ऐकलं होतं, खरंय का?
<laughs> जन्मोजन्मी हाच नवरा मिळो म्हणून पूजा करता बाया.
हा पण नवऱ्याचा पण विचार घेतला पाहिजे ना. नवऱ्याला सात जन्मी बायको पाहिजे का?
नवऱ्याला ऑप्शन नसतो.
हा
हम्म. जेव्हा पाहायला आलं तेव्हा काय झालं होतं, डोळे काय खासटले होते का? आता ऑप्शन मागत आहे.
ती कथा खरी आहे का? हा
हा
मग
वडावर यम राहतो का?
हा बरोबर, राहतो राहतो.
ती कथा काय सावित्रीची मला सांग.
घरी आता पुस्तकात वाचून सांगते.
म्हणजे तुला माहित नाही बा? हा,
तुम्हाला लय माहिती तसं. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकून परत आणले होते.
त्याच्यामुळे वट पौर्णिमा करताय का?
हम्म.
बरं, परंपरा अशीच चालत राहिली पाहिजे आहे की नाही? आपली संस्कृती टिकून राहिली पाहिजे आहे की नाही?
बरोबर आहे.
यमराजाला सावित्री पुढे झुकावं लागलं.
हा,
हो, तो सत्यवान होता, सावित्रीचा नवरा होता. सावित्रीने यमाकडून सत्यवानाचे प्राण घेऊन आली होती.
अच्छा अच्छा,
त्याच्या असे बाहेर 17 लफडे नव्हते.
हा ना.
हा, बिचारा बायकोला एवढा जीव लावित होता तो. हो, लय वारं चाललंय इड.
आता हवाच आहे, त्याला काय करणार आहे?
वाऱ्यासाठी तिकडून उठून इकडं आले मी.
हे बघ, हे कोण?
हे पूजा मांडेल ना आधीच लोकांनी. मला पहिला ना दिवा लावायचा आहे.
हा,
या भाऊ.
दिवा नाही राहणार स्वतः बरं का, दिवा राहणारच नाही, लय हवा चालू.
हवा हे लावायचं.
हा ना, ते टाकायचं. अरे असं इथं बसतो का? हवा अडव थोडीशी. हाटीवाद आहे सगळे. एवढा टाइम हवा नव्हती काही.
त्या बाजूला राहील दिवा, त्या साईडने नाही राहणार. मागं एक गाडी नव्हती, आता गाड्या एवढ्या येऊ राहिल्या, काही माप नाही त्याला.
जर आता हवा थांबली, लाव पटकन.
हाटीवाद हाटीवाद म्हणता. हा हा हा.
हात ठेव ना असं दोन्ही असं.
आली आली हवा येईल, लवकर लाव.
आली.
आली गेली, आली आणि गेली.
नाही राहणार.
पेटलं का गं?
कापूरच लावायला लागेल बरं. कापुराची डब्बी होती ना.
हा
देवा काय लागा ना, कापूर तरी जाळला.
पप्पा
दिवा लाव ना आता, हवा थांबली.
किती मोठी मुळी पा.
काय नाही, थोड्या वेळाने लावते आरतीच्या वेळेस.
हा, गावामध्ये काय गर्दी आहे?
मोकर गर्दी आहो.
हा ना, एकच वड आहे आणि पुरं गाव. हा, कधी नंबर लागला असता तुझा?
हम्म.
बरं झालं इथं निवांत आलो आहे की नाही?
काल आम्ही ते मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो अर्पिता का ग? आम्ही गेलो होतो तर 12 वाजता गेलो होतो तर पार 4 वाजता घरी आलो होतो. मगर गर्दी राहते तिकडं.
पुढच्या वेळेस आहे ना आपण घरापुढंच वडाचं झाड लावू आहे ना?
हम्म. हो,
पप्पा आताच लाव.
हा, म्हणजे पुढच्या वटपौर्णिमेपर्यंत येईल आहे ना, मोठं होईल.
घरापाशी नको.
घरा पैसे नाही म्हटलं, घरासमोर म्हटलं आम्ही.
हा,
हा, घरासमोर एवढी जागा आहे ना.
मग आपल्या गावात दोन वडाची झाड होती.
हा.
1 रुपये का 2 रुपये?
2 रुपये.
पण आपल्याला नाही.
एक चमचा आणलाय.
पप्पा इकडे बा.
हळू पडशील.
मम्मी असं का बरं करावं लागलं?
अरे अरे,
I मम्मी, तू दूध का बरं वाहून राहिली?
मस्त मजा.
अभिषेक करायला लागतो ना गणपती बाप्पाचा. हम्म.
ओ मंगला कार्य.
आज वट पौर्णिमेमुळं आंबे महाग असलाय ना.
खूप महाग होते.
प्रत्येक गोष्टीला टायमिंग वच किंमत असते.
हम्म.
ए बाप्पा इकडे बा. हे बाई मुई.
वडाच्या मुळे.
मुई? पप्पा तू काय म्हटलं? मुई मुळे म्हणायचं तर. अय काकू दिसलं मम्मी.
हा जाऊ ना, हवा चालू आहे ना, आता काय करणार आहे. याला दोरा होता ना एड.
कहा? ए बाप्पा असं का बर केलंय हो? हे बघ. इकडे बा. असं का बर केलंय?
कापसाला असंच ते कलर.
चला. पप्पा मी चालत जाते खेळायला डबल.
बरं जा, घ्या आवरून पटापट, चल.
मम्मी खरंच ग, तू कापसाला असं हळदी कुंकू का बरं लावलंय?
ते ना वस्त्र असत.
वस्त्र.
हम्म. ते गणपतीचं वस्त्र हे करायलाच लागतं प्रत्येक पूजेला.
अरे बाबा, अरे पाहिलं का?
अरे नको, अरे पडशी. हरो शांत वेस.
किती उंच आहे?
आरा थोडं शांत बस बाबा, पूजा चालू आहे माझी, पूजा होऊ दे, मी एखादा विसरू शकते.
आरव कधी दौरा आता.
मी गुंडाळू का? मोठावाला.
का बरं? का बरं अरे तू बायको काय करणार मग?
नाही.
त्याची जानू सापडेल ना मग.
<laughs> अ गप्पा बसा, पोरांना नका चिडू.
अरे
मी कुठं चिडू राहिलो?
अरे जानू जानू, मम्मी तुला अजून चिडवत.
अर्पिता तू शिकून घ्या आता, थोड्या थोड्या गोष्टी ना शिकत जायच्या हळूहळू.
का बरं?
काम आहे आता. भाग लावा लावा.
जळालं.
आरव
पेटलं पेटलं रे बाबा.
पप्पा मम्मी कशी दिसती?
पेटलं.
कसं दिसते नेहमीप्रमाणे दिसते, काही बदल आहे ना?
मग
आज मस्त सजली दजली, मग कशी दिसती?
चांगले दिसते.
पप्पा पण किती चपटा
चांगली दिसत आहे फक्त.
मग रोज काय फक्त चांगली.
किती चपटा दगड बा.
मम्मीची साडी कशी?
खालीच घेतली होती का?
हो, हीच गेली होती काल.
किती दुकानामध्ये गेली, फक्त एकच दुकान पासून आले तिला.
ते आंब्याची पिशवी होती ना ग, आण गहू आण त्याच्यातून थोडेसे.
घरी राहील.
हा,
डाळीमध्ये बघ,
मी याला काय म्हणता?
याला वट्टी भरा म्हणता.
याला वट्टी वरण म्हणता. हे मेन असतं का?
नाही, ते वडाची पूजा ठेवली ना ती मेन असते आणि आपण वट्टी भरतो सावित्रीची असं राहतं.
हा. सावित्री.
हा, आणायला गेलाय की बनवायला गेलाय भाऊ?
काय माहिती किती वेळ लागतो आता त्याला. गाडी थोडी लांब लावली ना, मग त्याला थोडा वेळ लागेल यायला.
हा ना. आला का? टाके जाऊ थोडेसे. Thank you. चला आता पाया पडू द्या.
मी दोरा गुंडाळा बर का.
आम्ही पण पडायचे राहता का तूच?
ए दोरा.
अरे आता माझ्या माग माग नको फिरू,
नाही ना
मला दोरा बांधू दे मग सांगते बरोबर.
मम्मी, दोरा.
काय
अरे मम्मी प्लीज ना ग, मला गुंडळून दे ना.
या. मी तुम्हाला काय सात जन्म सोडित नाही. हे बघा,
नाही, माझा विचार कर, माझा विचार कर.
हा मी सोडितच नाही आता. तुम्ही मा विचार केला होता
अगं पण हा ना
हा थांब ना, मम्मीचं होते, दीदीचं होते, मग तुझं. हा
काय तो?
हा
अरे तू
है की नाही अर्पिता? मला विचारलं असतं तेव्हा तुला मी आवडतोय काय नाही एवढं विचारायला पाहिजे नव्हतं ना.
तुझी पोत पुढे घे ना मम्मी.
थांबा बच्चा.
अरे नको, हात दुखल, उद्योग नको रे काय.
नाही दुखणार.
हा
पप्पा हे खूप मजबूत राहत का हो?
हा मग
बिलट.
नको नको, हात दुखल.
हा ना मम्मी, जात नाही.
किती गरके झाले आरव मोज बघ.
आता
दुसरा आहे ना का तिसरा आहे?
तिसरं चालू.
तिसरा चालू आहे.
हा चौथा घर काय?
ए बस ना आता.
मम्मी
पप्पानी ओरडले मोठा शोधलाय.
आरव आरव हात दुखल, सरळ उभं राहा ना.
नाही दुखत.
मजबूत नाही वाटत बरं का.
तुम्ही पडलं खाली.
चालायला जागा आहे ना?
आहे ना.
लोट ना लोट ना.
काय गाणं बिणं म्हणायचं राहत आहे. हा मग
कोणतं गाणं? ते गाणं येतं मग.
कोणतं
वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली वर्षा मागून वर्षाची.
शिकून यायचं ना घरूनच.
अ पप्पा मला पण
गप्प आहे पागल.
हा थांब ना.
अहो अर्ध अर्ध
छान गाणं आहे ना.
वाडाला. हा वट पौर्णिमेच्या आधी कोणी विचारित नसेल. हा टायमिंग बस त्याला महत्व.
मग तुम्हाला बा बरं जा लग्नाच्या मांडवात उभं केलं तेव्हा तुम्हाला किंमत होती, आता आहे का काही?
हा काहीच.
<laughs> तशीच गंमत राहते प्रत्येकाची. नवरदेव काला म्हटले.
मजा येते बाप्पा. धीरे तू कर ना.
अरे तिकडे काय करू राहिले?
माऊस ही माती आहे ना सोपते. पाय ठेवला का डायरेक्ट खाली.
माऊस
चला रे आरतीला आता.
चला आरतीला, चला आता आरती म्हणायची ना.
हो आलो घंटे वाजव रे.
वाजव.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळाची.
वार्ता विघ्नाची सर्व
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री राजमूर्ती, दुर्घट भारी तुझ संसारी,
दुर्घट भारी तुझ विन संसारी, नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी यारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तार संजीवनी जय देवी जय देवी. लोटांगण वंदिन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे रमे हलिंगण आनंद पूजन भावे नमः नमः सीतावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा.
पाय पड आरो पडला का? चला, झाली ना पूजा?
हो, झाली पूजा. निघायचं का घरी?
हा मग तू उपास धरलाय.
हो.
तुझ्यामुळं मला पण उपास धरावा लागलाय. सकाळचं चहा नाही का पाणी नाही.
मग तुम्हाला असं नाही वाटत का मी सात जन्मी तुम्हाला भेटावं?
काय आता या जन्मात भेटली, हा तेच लय झालं. पुढच्या जन्मात कोणी पाहिलं भेटते का नाही भेटते.
असं हे कशासाठी मग मावाला?
मग?
तुम्ही उपास धरला, तुमच्यामुळे आम्ही पण उपाशी राहिलो. आम्हाला किती भूक लागली.
बिस्किट पुडा खाल्ला होता ना सकाळी एक?
आरवणी खाल्ला होता.
तू नाही खाल्ला का? म्हणजे तू पण उपास धरला बा. बरं घ्या, चला आपलं साहित्य घ्या, चला मग. मस्त पूजा झाली आहे ना?
हो.
चला.
अरे.
संध्याकाळी येऊनच घेऊ.
चला.